काही लोक सांगतील, ताई कथा ऐकण्याची गरजच काय आम्हाला, ग्रंथ विकत आणू, तुम्ही आणता ग्रंथ, तो ग्रंथ आम्ही घरी वाचू, त्या ग्रंथाचं आम्ही पारायण करू, कथा ऐकल्याचं पुण्य आमच्या पदरी पडेल ना. ते शाईनं लिहिलेले अक्षर नाही आहेत, ते काहीतरी कागद आहे आणि ते पानं म्हणून आम्ही त्याला पाहूच नाही का? संतांनी वर्णन केलंय, ग्रंथ नव्हे हा, ग्रंथ नव्हे हा श्री कृष्ण गीते वेदी मन पूर्ण, अनन्य होता या शरण, खचित टळे जन्म मरण, त्रिताप जाती चिरये शांती, नाथ ही वदती कृष्णपदी ठेवू माथा, आरती करू तुझ भगवंता, जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. ही शाईन लिहिलेले अक्षर नाही आहेत, साक्षात भगवान परमात्माची वाङ्मयीन प्रतिमूर्ती म्हणजे हा ग्रंथ आहे, श्रीमद भागवत महापुराण कथा. तीच कथा कल्पतरूपेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे. कल्पतरू म्हणजे काय? मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करणारं झाड. सगळ्या इच्छा कोणत्या, वाईटही असू द्या आणि चांगली असू द्या. बरे एखाद्या महिला मंडळाला वाटलं की आपल्या शेजारणीचं वाटोळ व्हावं, ते झाडाखाली जाऊन बसल्यानं अशी मनात संकल्पना केली तसं होतं. पुरुष मंडळीला वाटलं आपल्याला 1-1.5 लाखाचा एखादा जॉब, चांगली नोकरी भेटावी, त्या कल्पवृक्षाच्या झाडाखाली बसाल तर ती इच्छा पूर्ण होते. कल्पवृक्षाचं झाड असं आहे, त्या ठिकाणी चांगल्या इच्छा असू द्या अथवा वाईट इच्छा असू द्या, प्रत्येक संकल्पना पूर्ण होतात. तुम्हाला सुंदर प्रसंग सांगते. एक शेतकरी होता पहा, बऱ्यापैकी इथं शेती सगळ्यांना माहिती आहे, कारण रोडे नानांच्या गावाकडे मी Kirtan केलं होतं, त्यांची शेती मला माहिती, त्यांचा बंगला माहिती, तिकडचा भाग पूर्ण माहिती आहे. शेती प्रत्येकाला आवडते पहा. मला खरं खरं सांगा, शेतकरी ज्या वेळेला एका रस्त्याने निघाला होता, उन्हाळ्याचे दिवस चालू होते, कडाक्याचं ऊन पडलेलं, पायामध्ये चप्पल नाही, घसा तहानेने व्याकुळ झाला, त्याचा जीव कासावीस होऊ लागला आणि तो चालता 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 घसा तहानेनं व्याकुळ झाला म्हणून पाण्याचा शोध घेत होता. सगळीकडे पाणी शोधलं पण कुठेच पाणी सापडेना. पाणी सापडत नव्हतं, पण आजूबाजूला त्यानं पाहिलं, थंडगार सावलीचं भलं मोठं झाड त्याला दिसलं आणि ते झाडाखाली तो जाऊन बसला. जसा झाडाखाली जाऊन बसला, वाऱ्याची झुळूक आली, अंगाला स्पर्श करून गेली, अंगावरती रोमांच उभा राहिले आणि एवढं आनंदून गेला. पण मनात असं वाटलं, याच थंडगार झाडाच्या सावलीखाली तांब्याभर पाणी भेटलं असतं तर बरं झालं असतं, असं मनात यायला आणि पाण्यानं भरलेला माठ यायला एकच झालं.
जसा माठ आला तो 2-3 तांबे पाणी प्याला. पाणी प्याला, त्यानं ढेकर दिला. आणि परत दुसरा प्रश्न निर्माण झाला की याच झाडाखाली चटणी भाकरी खाण्याकरिता भेटली असती तर बरं झालं असतं. असं यायला आणि पंचपक्वानाचं भोजनाचं ताट, पुरणाची पोळी होती, कढी होती, आमटी होती, बासुंदी होती, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, बटाट्याचं भरीत, पापड, लोणचं, गुलाबजाम, जिलेबी. तोंडाला पाणी नका सुटू देऊ, फक्त ऐका. पंचपक्वानाचं भोजनाचं ताट पाहिलं आणि त्यानं पोटभर जेवण केलं, ढेकर दिला. परत मनात प्रश्न निर्माण झाला की इथे जर झोपण्यासाठी एखादी चटाई असती तर बरं वाटलं असतं. चटाई म्हणताच गादी, लोड, उशी, तक्के सगळं आलं. आनंदानं झोपला आणि झोपल्याच्या नंतर परत प्रश्न निर्माण झाला, म्हणे पाणी प्यावं वाटलं तर पाणी आलं, भोजन करा वाटलं तर पंचपक्वानाचं ताट आलं, झोपा वाटलं तर उशी, गादी, लोड, तक्के सगळं आलंय, इथं एखादं भूत तर नसेल म्हणे. हा हा करत भूतही निघालं. परत प्रश्न झाला, निर्माण झाला, म्हणजे हे भूत मला खाऊन तर टाकणार नाही, माझ्याकडे काय पाहता. भूतानं त्याला खाऊन सुद्धा टाकलं. सांगण्याचं तात्पर्य आहे, कल्पवृक्षाचं झाड आहे, त्या झाडाखाली सात्विक इच्छा असू द्या, वाईट कल्पना असू द्या, प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. पण कल्पवृक्षापेक्षा सुद्धा श्रेष्ठ श्रीमद भागवत महापुराण कथा आहे. इथे सात्विकच इच्छा, सात्विकच कल्पना आणि सात्विकच मनोकामना संकल्पना पूर्ण होतात, ते म्हणजे श्रीमद भागवत महापुराण कथा. मग तीच कथा श्रवण करत असताना ज्या वेळेला आपण पाहतो भागवत ग्रंथाचे एका सुंदर अशा श्लोकामध्ये भागवत ग्रंथाचं वर्णन केलेलं आहे. सुंदर असं वर्णन सांगितलं पहिल्या श्लोकामध्ये. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. सांगितलंय सतचित आणि आनंद हे भगवान परमात्माचे रूप आहेत. मग सत म्हणजे काय? सगळ्यांना विचारते, माझा आवाज येतो ना सगळ्यांना? सत म्हणजे काय? तुम्ही म्हणाल खरं. सत म्हणजे सत्य, सत्य म्हणजे खरं, खरं म्हणजे खरं म्हणजे काय, सत्य म्हणजे काय? जे कधीच बदलत नाही ते आहे सत्य, त्याला सत्य म्हणतात. सत्य शब्दाची व्याख्या आहे, जे कधीही बदलत नाही ते सत्य. तुम्ही सांगाल ताई मग आम्ही सत्य आहोत, डोळ्यानं पाहतोय, आम्ही कानानं तुमची कथा ऐकतोय, हातानं टाळी वाजवतोय, मुखानं भजन, आम्ही सत्य आहोत. 50 वर्षापूर्वी सोडा, 200 वर्षापूर्वी तुम्ही होते का? 200 वर्षापूर्वी तुम्ही होते का? बोला. 200 वर्षाच्या नंतर तुम्ही असणार आहेत का? बरं मला सांगा, लहानपणी 2 वर्षाचं बाळ जसं गुटगुटीत दिसतं, दिसतं की नाही? गोरपान असतं, गोरगोमटं असतं, पटकन उचलून त्याचा पापा घ्यावासं वाटतो की नाही छोट्या बाळाचा? 80 वर्षाच्या म्हाताऱ्या बाबाचा घ्यावा वाटतो. तेच बाळ जर म्हातारं झालं तर कसं दिसतं? सांगायचं तात्पर्य आहे, जसं बाळ लहान आहे 2 वर्षाचं तसं दिसतं, तेच बाळ 80 वर्षाचं झाल्याच्या नंतर दिसतं का? आपल्यामध्ये बदल होतोय. स्थळ, काळ, वेळ या सगळ्या गोष्टी बदलतात, पण सत्य म्हणजे युगे 28 विटेवरी उभा, 28 युगापासनं पंढरीशी पांडुरंग परमात्मा विटेवरती विराजमान आहे, तो म्हणजे सत्य. जगाच्या मालकानं कमरेवरचे हात कधी खांद्यावरती घेतलेले पाहिलेत का तुम्ही? का? सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. जगात देवाशिवाय दुसरं काही सत्य नाही. सत ही भगवान परमात्माचं रूप आहे. चित म्हणजे जो ज्योती रूपाने आपल्यामध्ये विराजमान आहे, आणि आनंद हे देखील भगवान परमात्माचं रूप आहे. म्हणून आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग,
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 आनंदाची अंग आनंदाची अंग, आनंदाची अंग आनंदाची अंग, आनंदाचे आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग. आनंद हे देखील एक भगवान परमात्माचं रूप आहे. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयम नुमः. विश्वाच्या उत्पत्तीचं कारण असणारा भगवान परमात्मा याच्या इच्छेने हे सर्व जगत साकारलेलं आहे का? एकोहम बहुश्याम, जगाच्या मालकाच्या इच्छेने सर्व जगत निर्माण आहे. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, ज्या वेळेला वर्णन केले सुंदर असं, जगाच्या मालकाशिवाय झाडाचं पान सुद्धा हलू शकत, वृक्षाचे पाने हाले ज्याची सत्ता. भगवान परमात्माच्या सत्तेशिवाय झाडाचं पाणी हलत नाही. मग कोण किती दिवस जीवित राहणार आणि कोण कधी जाणार हे सगळ्या गोष्टी भगवान परमात्माच्या हातात आहेत. भगवंतांनी वर्णन केले, एकोहम बहुश्याम एकलेनी कंठेची म्हणून या येणे येणे निर्माण केली चौदाही भुवने. पृथ्वी तलावरती ज्या दिवशी प्रत्येक जीव जन्माला आहे त्याच दिवशी त्याची मृत्यूची वेळ सुद्धा ठरलेली आहे. जन्माला आला याचा अर्थ मरण निश्चित आहे, फक्त कोण कधी जाईल सांगता येत नाही. कोण आता जातो, कोणी नंतर जातो. 16-17 वर्षाचे सुद्धा मुलं जातात, कोणाचं वय झाल्याच्या नंतर जातात. ज्याचा आलाय तो मात्र गेल्याशिवाय राहत नाही. फक्त आपल्या हातात एकच काय, केले कर्म झाले त्याची भोग आले, उपजले मेले ऐसे किती. चांगलं कर्म केलं तर फळ चांगलं भेटणार आणि वाईट कर्म केलं तर फळही वाईट भेटल्याशिवाय राहत नाहीये. तुम्ही सांगाल ताई वाईट कर्म कशाला म्हणतात? कधीच लोकांचं चांगलं झालेलं ज्याला देखवत नाही समजावं हे वाईटच कर्म आहे. कधीच लोकांचं चांगलं झालेलं आपल्याला बरं वाटत नाही. कितीही कथा ऐकल्या आणि लोकांचं चांगलं झाल्यावर आपल्याला बरं वाटत नसल तर कथा ऐकण्यात अर्थ नाहीये. कथेमध्ये येत आहेत, या धर्ममंडपामध्ये बसतायत, 7-7 दिवस कथा ऐकून 11-11 हजार रुपयाची देणगी देतात, पण घरात माय बापाला अर्ध्या भाकरी वाचून मरावं लागत असेल तर कथा ऐकण्यात अर्थ नाहीये आणि देणगी देण्यात सुद्धा अर्थ नाहीये. कारण संतांनी वर्णन केलंय, माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. आज कित्येक लोक आहेत सिटीच्या ठिकाणी निघून आल्याच्या नंतर माय बापाला वृद्धाश्रमात टाकल्याशिवाय राहत नाहीये. 33 कोटी देवतांचा श्राप असू द्या, पण स्वतःच्या माय बापाचा आशीर्वाद असेल ना तर देवताचा श्राप सुद्धा आपल्याला काही करू शकत नाहीये. आई वडिलांची कृपा असावी लागते. निस्वार्थ मनानं प्रेम करणारे नातं आहे. संतांनी वर्णन केलंय, आईसे कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. निस्वार्थ मनानं आपल्यासाठी प्रेम करत राहते. सांगण्याचं तात्पर्य, त्याच भगवान परमात्माला प्राप्त करायचं असेल, संतांनी वर्णन केलेत, 3 ताप सांगितलेत, आधी भौतिक ताप, आधी दैविक ताप आणि आध्यात्मिक ताप. या तापापासून दूर व्हायचं असेल तर श्री कृष्णाय वयम नुमः, भगवान परमात्माचा, त्या भगवान परमात्माच्या चरित्राचं उच्चारण करावं लागेल आणि ते लीला आपल्याला श्रवण करावे लागतील, त्याचं नामस्मरण आपल्याला करावं लागेल. त्याच्या पुढे सुंदर असं श्लोक सांगितलेला आहे. दुसऱ्या श्लोकामध्ये भागवत ग्रंथाचे जे गुरु आहेत शुकदेव महाराज यांचं सुंदर असं वर्णन केलेलं आहे. भागवत ग्रंथाचा उल्लेख आणि भागवताचे गुरु शुकदेव महाराज. तो श्लोक आहे, यम प्रव्रजंतमनुपेत मपेत कृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरोभिनेदु तं सर्वभूतहृदयो मुनिमानतोस्मी. भागवताच्या दुसऱ्या श्लोकामध्ये भागवताचे गुरु शुकदेव महाराज यांचा अधिकार, हे किती अधिकारी महात्मे आहेत याचं सुंदर वर्णन केलंय. ज्या वेळेला शुकदेव महाराज आईच्या गर्भातून बाहेर आले, जसे बाहेर आले तसेच धावू लागले. त्यांचे वडील त्यांच्या पाठीमागे पळतायत, पुत्रा थांब, पुत्रा थांब, पुत्रा थांब. पण ब्रह्मीभूत असणारे शुकदेव महाराज यांना भानच नाहीये. त्यांच्या वतीनं झाडे आणि वेली बोलू लागल्या, बाबा आमच्याशी बोला ना, बाबा आमच्याशी बोला ना, बाबा आम्ही तुमच्याशी बोलतोय, तुम्ही आमच्याशी बोला ना. असे अधिकारी महात्मे या भागवत ग्रंथाचे गुरु आहेत. त्याच्या पुढे सांगितलंय गुरूंचा महिमा एवढा. एकदा ब्रह्मचर्चा चालू होती आणि त्या ब्रह्मसभेमध्ये चर्चेमध्ये विषय होता की या जगतामध्ये सर्वश्रेष्ठ नेमकं काय आहे. जगतामध्ये सर्वश्रेष्ठ काय असं म्हटल्याबरोबर शब्द बाहेर पडला, जगतामध्ये सर्वश्रेष्ठ. एक जण म्हणे पैसा आहे पैसा. त्यानंतर दुसऱ्या महात्म्यानं उत्तर दिलं, जगतामध्ये सर्वश्रेष्ठ म्हणजे सोनं आहे. मला सांगा ना, पैसा नाही असा माणूस आहे का? भीक मागणाऱ्यापासून तर श्रीमंत व्यक्तीच्या पर्यंत पैसा प्रत्येकाकडे आहे. सोनं नाही असा व्यक्ती आहे का? सगळ्या महिला मंडळांनी मला सांगायचंय, आमच्याकडं सोनं नाही, त्यांनी हात वर करा. थोडंही नाही, किती आहे ते नाही विचारणार, पण सोनं आहे की नाही, किती आहे नाही विचारणार मी, पण सोनं आहे की नाही. मला सांगा, जी वस्तू सगळ्याचकडे आहे ती सर्वश्रेष्ठ असणार आहे का? जी वस्तू सगळ्याचकडे आहे ती वस्तू तेवढी सर्वश्रेष्ठ असणार आहे का? मग सर्वांच्याच पर्यंत सगळ्याकडेच काय नाही तर ते म्हणजे भगवान परमात्मा. जगतात सर्वश्रेष्ठ काय म्हटलं की प्रेम सांगितलं, मग कोणतं प्रेम? तुम्ही आम्ही करतो ते चुकीचं प्रेम आहे. आज प्रेमाची व्याख्या तर सगळीकडे बदलून टाकली आहे. 2-4 दिवस कुठंतरी फोनवरती बोलणं झालं, आज 25 वर्षापासून ज्या माता पित्यानं तळ हाताच्या फोडासारखं सांभाळलाय, 2-4 दिवसासाठी फोनवर बोलणारे व्यक्ती आणि ती मुलगी फक्त सांगते, मुलानं म्हणावं तुझ्यासाठी मी जीव देऊ शकतो, जीव देणार नाहीये पण जीव देऊ शकतो. 25 वर्ष माय बापानं तळहाताच्या फोडासारखं सांभाळलेली ती मुलगी 4 दिवसाच्या प्रेमाकरिता निघून जाते. आयुष्यभर माता पित्यानं केलेलं प्रेम त्या पोरीला कळालं नाही, मग 4 दिवसाच्या फोनवरती ती मुलगी आयुष्यभर त्याच्यावरती टिकून राहणार आहे का?
ते प्रेम चुकीचं आहे. सर्वश्रेष्ठ प्रेम कोणतं? जे साधू संतांनी भगवान पांडुरंग परमात्म्यावरती केलंय ते प्रेम, जे गोपिकांनी भगवान गोपाल कृष्णावरती केलंय ते प्रेम. सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई. सगळ्यात श्रेष्ठ म्हणजे प्रेम. पण कोणतं प्रेम? मुखातून शब्द बाहेर पडले की भगवान भोलेनाथ आणि पार्वती माता यांच्यामधलं आहे ते सर्वश्रेष्ठ प्रेम. ते लेकरांना थोडंसं खरंच बाजूला घ्या, तुमचंही मन लागणार आणि माझंही मन लाग, थोडं बाजूला घ्या, त्याला पाठीमागं घ्या मध्ये. तिच्या आजी आई कोण आहेत सोबत? तुम्ही याला पण उचला. हा, हे हातातले बाळ आहेत आणि एक खिशातले बाळ आहेत पा, ते बाळ सुद्धा शांत करून ठेवा. ते खिशातलं बाळ सुद्धा कधी उठेल सांगता येत नाही. गोपाल कृष्ण भगवान की जय. जगात सर्वश्रेष्ठ काय? भगवान भोलेनाथ आणि पार्वती माता यांच्यामधलं प्रेम. भोलेनाथ आणि पार्वती मातेचं नाव घेतलं की नारद मुनींची शेंडी ताईट झाली. इकडे पहा मावशी, नारद मुनी म्हणतात खरोखर एकमेकांच्या वरती प्रेम करतात का? त्यांची परीक्षा घेण्याकरिता जावं लागेल. नारद मुनी निघाले. नारद मुनींचं काम आहे. नारद मुनींना म्हणतात पा काय, कळीचा कळीचा कळीचा. ते नारद वेगळे ना आपल्या गावातले नारद वेगळे. आपल्यातल्या नारदांनी कळ लावली तर अख्ख्या गावाचं वाटोळं होतं, पण त्या नारद मुनींच्या कळ लावण्यामध्ये सुद्धा जगताचं हित होतं. नारद मुनी निघाले, अखंड कंठात नामस्मरण आहे आणि भजन करत करत कैलास पर्वतावरती येत आहेत. नारायण श्रीमन्नारायण नारायण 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 म्हणा, सर्वांनी जोरात म्हणायचं. नारायण नारायण
नारायण नारायण
हो नारायण श्रीमन नारायण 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 नारायण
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 नारायण श्रीमन नारायण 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 नारायण.
नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण
हरी बोल. नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण नारायण.
नारायण श्रीमन नारायण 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 नारायण.
नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण नारायण.
नारायण श्रीमन नारायण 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 नारायण.
नारायण नारायण नारायण
नारायण नारायण
नारायण. सगळ्यांनी म्हणा एकदा माझ्या पाठीमाग. नारायण श्रीमन्नारायण नारायण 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 म्हणा. यांना रोजन लावलंय का तुम्ही? जोरात म्हणायचं इकडे पण. असे बसले ते जस काय यांना सगळ्या गावाचं टेन्शन यांच्यावरती. काही कर्ज आहे का तुमच्यावर? काळजी करू नका, ज्याच्यावर कर्ज तोच खरा मर्द, फक्त काढू नका. म्हणायचं सगळ्यांनी जोरात म्हणा. टेन्शन जरा सोडून द्यावं. 12 महिने आपले तोंड उदासच असतात, पण थोडं माणसानं त्याच्यापासून दूर राहिलं पाहिजे. म्हणा सगळ्यांनी, नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण नारायण. तुम्ही जर भजन केलं नाही ना पहा, तुम्हाला एकामेकाच्या शेजारीची शपथ. आता ठरवा, नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण नारायण. टाळी वाजवा एकदा पुरुष मंडळी. हा हळू सवय लागेल त्यांना, कारण काय झालं माहितीये का, 12 महिने तुम्ही त्यांचा आवाजच निघू देत नाही, त्याच्यामुळे अशी अडचण होती, भानगडी होतात. नारायण श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण.